संदेश आहे की आम्हाला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. आम्ही आता कारवाई सुरू करतोय. आमचे लोक असं म्हणतात की साहेब, इथे कारवाई करायला चालू केलं की लोक जनता नाराज होते, असं होतं, तसं होतं. मी त्यांना तेच म्हटलं, त्यांचं पण एका दृष्टीने काही चुकीचं वाटत नाही, कारण की रोड चांगले नाही, तुम्ही कारवाई करायला घेताय, तर कारवाई पण प्रेमाने झाले पाहिजेत म्हटलं. आता आम्ही थोडा हेल्मेट वाटपचा प्रोग्राम ठेवला आहे. 50 हेल्मेट आणले आम्ही. आता ॲक्च्युली कसं असतं की आमच्याकडे तेवढा फंड नाही पोलिसांकडे की सगळ्या ठिकाणी. आता काल आम्ही तुम्ही न्यूज बघितलं असेल, आम्ही कॉलेजच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आमच्या सेंट जॉन पालघरच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना 100 हेल्मेट वाटप केले. तेवढा फंड नसतो आपल्याकडे. मग आपण काय करतो, कंपन्यांना स्पॉन्सर शोधतो. आता आपण टीमाकडनं घेतो, याच्याकडनं घेतो, तर त्यांना फंडिंग यायला वेळ लागते. आपण उधारी खात्यावर चालले सगळं. हेल्मेटचे बरेचसे पैसे पेंडिंग आहेत, मग आपण त्यांच्याकडनं घेऊन मग त्याचा थोडासा वेळ लागतो. आम्ही 50 हेल्मेट आणले, ते आम्ही असं ठरवलं की रस्त्यावर नाकाबंदी घेऊन त्यांना देऊन टाकायचे. त्यानंतर मग एकदा तुम्ही हेल्मेट 50 वाटप केले, सगळ्यांना जाणार नाहीत, पण ठराविक लोकांना हे करून मग आपण हे करतो. असं तुम्ही पण विद्यार्थ्यांपर्यंत पोचा. तुम्ही काय सेनेवाले आहेत, काय इथं शिक्षक पण असतील, काय रिक्षावाले आहेत, रिक्षावाले विद्यार्थी, रिक्षावाला किंवा आमच्यासारखा माणूस हे.